ॲग्री एटी टू हा काय, हे काय काम करतं तर हे ॲक्टिवेटर आहे, हे स्प्रेडर आहे, हे वेटर आहे, हे पाण्याचा पी एच लेवल मेंटेन ठेवायचं काम करतं, हे पाण्याचा ओल टिकवून ठेवायचं काम करतं. जमिनीचा एकरी ओल टिकवून ठेवायचा खर्च दोनशे तीस रुपये. किती स्वस्त आहे का महाग आहे?
स्वस्त
शेतकऱ्यांना आपल्याला दोनशे तीस स्वस्त वाटतं, शेतकऱ्यांना करायचं महाग वाटत असेल.
स्वस्त नाही, स्वस्त.
आज आपण बघा प्रत्येक शेतकरी जीव काढतो जमीन ओली राहावी म्हणून. हे जमिनीचा ओल टिकवून ठेवतं एकरी दोनशे तीस रुपयामध्ये. अनेक प्रकारची कामं करतं. हे विषारी नाही आहे, आपले सगळे प्रोडक्ट्स ऑर्गॅनिक आहेत, ॲपेडा सर्टिफाईड आहेत. ॲपेडा सर्टिफाईड म्हणजे जेव्हा आपलं काही फळ असेल, भाजीपाला असेल, जेव्हा परदेशात एक्सपोर्ट करतो आपण त्यावेळेस ॲपेडा टेस्ट होते आणि ॲपेडा टेस्टमध्ये पास झालं तरच दुबई, युरोप ह्या देशांमध्ये तो माल पाठवला जाऊ शकतो. म्हणजे त्याच्यात कोणते कीटकनाशक वापरले आहेत, कुठले पेस्टिसाइड्स वापरले आहेत, कुठले रासायनिक खतं वापरली आहेत, हे त्यांना त्या पिकाच्या टेस्टिंगवरून कळतं, आपल्या सांगण्यावरून नाही. म्हणजे आज आजच्या घडीला जरी आपण आपल्या घरामध्ये जो तांदूळ येतो त्याचा भात शिजवून जरी लॅबमध्ये टेस्ट केला तर शेतकऱ्यांना शेतामध्ये कोणते केमिकल वापरलेत हे तुम्हाला सर्टिफिकेट तुम्हाला त्याचं मिळून जाईल. तर ॲपेडा सर्टिफाईड आपले प्रोडक्ट्स आहेत. आपले प्रोडक्ट्स जर वापरले आणि ते कुठलं प्रोडक्शन जर परदेशात एक्सपोर्ट क्वालिटी जर निघालं आणि एक्सपोर्ट करायचं ठरवलं तर ते सहजरित्या कुठलेही त्रास न होता पास होतात आणि एक्सपोर्ट केले जाऊ शकतात. तर हे काम काय करतं, जसं मगाशी म्हणलं की जमीन ओली ठेवा ठेवतं. आपण एक धरून चालू ही जमीन आहे, ठीक आहे, तिला आपण पाणी देतो. जेव्हा हे आपण पिकांमध्ये शेतामध्ये वापरतो त्यावेळेस पाण्याचं सरफेस टेन्शन हे घालवतं. टेक्निकल त्या दिवशी सूरज चिमणे सरांनी दाखवले, टेक्निकलमध्ये मी जाणार नाही, एक पाच मिनिटं आपण हे बाजूला ठेवूया. हे सगळ्यात महत्त्वाचं काम काय करतं तर आपलं साधारण पिकाचं पान हे ह्या पोझिशनला असतं, बरोबर आहे. आपण फवारणी करतो, पंपाला प्रेशर असतं, पान हललं, औषध जमिनीवर पडतं. म्हणजे वर्षभरात जर आपण पैशा स्वरूपात सांगायचं झालं, लाख रुपयाची फवारणी करत असू तर पन्नास ते साठ हजार रुपयाचं औषध जमिनीवर सांडलं. बरं, त्या कीटकनाशकाचा, त्या बुरशीनाशकाचा जमिनीला काही उपयोग आहे का? म्हणजे ते पैसे वाया गेले. म्हणून आपल्याला दुकानदार काय सांगतो, स्टिकर वापरा.
स्टिकर काय काम करतं तर ते फक्त चिटकून ठेवायचं काम करतं. प्रत्येकाने बहुतेक ॲग्री एटी टूचा आणि आळूचा पानाचा डेमो बघितला असेल. एका सेकंदात पान ओलं होतं, ते आंतरप्रवाही होऊन काम करतं आणि पानाला शोषलं जातं. जेव्हा शेतकऱ्यांना आम्ही हे सांगतो त्यावेळेस एक वाक्य किंवा एक सीन तुम्ही कायम प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला सांगा. ते म्हणजे आपण दुकानात जातो, दुकानदाराला फोटो दाखवतो, अशी आळी झाली, अशी बुरशी लागली, दुकानदार आपल्याला औषध सांगतो हे वापरून बघा. आपण आणतो, फवारणी करतो, आठ दिवसांनी फरक पडत नाही. परत दुकानदाराकडे जातो, परत तो आपल्याला दुसरं औषध बदलून देतो, ती येऊन फवारणी करतो, त्यांनाही फरक पडत. तिसऱ्यांदा परत जातो, तो म्हणतो हे जालिम आहे, हे वापर, बरोबर आहे? कुठेतरी पाच दहा टक्के फरक पडतो, तोपर्यंत त्या पिकाची ती स्टेज पुढे गेलेली असते. तीन वेळेला खर्च झाला आपला, धंदा झाला दुकानदाराचा. ह्या मिशनमध्ये आम्ही शेतकऱ्याचा खर्च पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत कमी करून देतो. आज प्रत्येक शेतकरी बघतोय आपण अमाप खर्च करतो, अमाप. तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे, त्यातली कोणती गोष्ट फक्त आपल्या हातात आहे मला तुम्ही सांगा. तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट शेतात होणारा खर्च, दुसरं निसर्ग आणि तिसरा बाजारात मिळणारा भाव. त्यातली कोणती गोष्ट आपल्या हातात आहे?
शेतात होणारा खर्च.
शेतात होणारा खर्च. तो खर्च किती करायचा हे आपल्या हातात आहे. निसर्ग आपल्या हातात नाही आणि बाजारभाव मिळणं पण आपल्या हातात नाही. तो खर्च कसा कमी करायचा ते पण मी पुढे तुम्हाला सांगेन. मग जेव्हा ॲग्री एटी टू आपण वापरतो, पहिल्याच फवारणीमध्ये आपल्याला तो जो प्रादुर्भाव आहे, ती जी आळी आहे, ती जी कीटक आहे, ते जे आपण कुठलं बाजारातलं रोगर किंवा काय वापरणार असू तर ते पहिल्याच स्प्रेमध्ये आपल्याला प्रादुर्भाव कंट्रोलमध्ये येतो. अनेक प्रकारे आपण हे वापरू शकतो. फवारणीतून वापरू शकतो, ठिबकमधून वापरू शकतो, दंडातून वापरू शकतो, कसंही वापरू शकतो आपण. त्याला कुठलंच लिमिट नाही आहे.